काही द्विधा मनस्थिती वगैरे नाही आमच्या पक्षश्रेष्ठीने सहा तारखेला मुंबईला माडा लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या राष्ट्रवादीच्या प्रमुख कार्यकर्त्यांना तिथं बोलवलेलं आहे आमची भूमिका मांडायला सहा तारखेच्या मीटिंगच्या पार्श्वभूमीवर सहा तालुक्यातल्या राष्ट्रवादीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची आज पंढरपूरच्या ह्याच्यात रे रेस्ट हाऊसला एक बैठक बोलवलेली आहे आणि या बैठकीमध्ये आमचं सर्वांनी मते एक निर्णय झालेला आहे की हा मतदारसंघ आमच्या पक्षश्रेष्ठीने राष्ट्रवादी काँग्रेसकडं घ्यावा अशी कार्यकर्त्यांची आमची मागणी आहे एवढ्यासाठीच मिटिंग झाली असं मिटिंगमध्ये ठरलं पवारसाहेब खासदार असताना आपण त्यांचं लोकसभा मतदारसंघ तुम्हाला पूर्ण माहिती इच्छुक हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याला यावा ही आमची मागणी आहे राष्ट्रवादीच्या वाट्याला आल्यानंतर आम्ही आता असे आहेत असे आम्ही बसणार आणि मग आमचा निर्णय घेणार गजारात तुरी मारी फ्ली यामुक ही बैठक अतिशय सुस्पष्टरित्या सांगायचा मी प्रयत्न करणार आहे असं आहे इलेक्शन आता कुठल्याही क्षणीला डिक्लेअर होईल लोकसभेची याच्यात काही शंका नाही माडा मतदारसंघात सोलापूरचे चार आणि सातारचे दोन असे सहा मतदारसंघ आहेत आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले आहेत ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत तर माझ्या मनात असा विचार आला आणि मग मी आबासाहेबांना आणि माझे बंधू संजीव राजांना सांगितलं की एकत्रित बैठक घेऊन दिनांक सहा मार्च रोजी पार्टीने जी बैठक बोलवलेली आहे मुंबईमध्ये तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही ही आज बैठक घेतलेली आहे आणि एकमताने आमचा ठराव झालेला आहे की म्हाडा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार युतीचे जे सहकारी आहेत हे ठरवतील त्याप्रमाणे काम होईल अशा पद्धतीने हा कार्यक्रम झालेला बघा आम्ही आजी दादा माणसं आहे आजी दादा शिस्तप्रिय आम्ही स्वतः शिस्तप्रिय त्यामुळे आमच्यातही बंडखोरीचा प्रश्न येणार नाही लोकशाही आहे मागायची तर तुम्ही मान्य करता पक्षाला त्या दृष्टीने आम्ही मागतोय का मागू नये तुमचं झालं काय पुढं काय परिणाम बघून घेतील टाकली त्यांना विचार तो पुढचा विषय आहे बघा आम्ही भारतीय जनता पार्टीचे सहकारी नाही किंवा कार्यकर्ते नाही तुम्ही आम्हाला हे प्रश्न का विचारता पार्टी जेव्हा युतीचे नेते ठरवतील त्या दृष्टीने मग आम्ही पावलं टाकू तो काही विषय आज आमच्या पुढे नाही आमच्या पुढे सहा तारखेला पार्टीची मिटिंग जी होणार आहे तिथं आम्ही काय भूमिका घ्यावी कशा पद्धतीने भूमिका घ्यावी मर्यादित वेळ असतो एक अर्धा पाऊण तास मिळतो प्रत्येक मतदारसंघाला चर्चा करायला त्यादृष्टीने टाकलेली ही

महायुतीत असल्यामुळे त्यांनी त्यांची मतं मांडली परंतु शेवटी बबनदा राष्ट्रवादीचे आमदार आहेत राष्ट्रवादीत जे ठरेल दादाचा जर विरोध असता याला तर मग रणजितराव आलेच नसते त्यामुळे आज बसलोय आम्ही पार्टी म्हणून बसलोय तिथं बोलणं जाईल आणि तिथं जेव्हा युती ठरेल तेव्हा आमचे दादा आमचे आमचे प्रतिनिधी आमचे नेते त्यांच्या पद्धतीने तिथं शिस्तीत मांडतील काय मांडला उमेदवार आम्ही आज चर्चाही केलेली नाही

आम्ही मतदारसंघ राष्ट्रवादीला घ्यावा असं मागतो नाही आम्हाला नाही वाटत आमचा निर्णय केलेला आहे त्याचे बरे वाईट होण्याचे परिणाम आमच्यावर इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला शरद पवारांच्या विषयी आदर आणि प्रेम आमची काही कारणं असतील तो काही विषय इथं आज घेण्याचं कारण नाही कारण तो विषय माया दृष्टीने संपलेला आहे वाटा वेगळ्या झालेल्या आहेत आता जे काही होईल ते होईल लाभ लोक ठरवतात तर आम्हाला सुटला मोहिते पाटील काय करणार हे आम्हाला म्हणजे मला नाही निंबाळकरांना राष्ट्रवादीला सगळ्या पुढच्या तुम्ही जे भविष्यात जो वेध घेताय ना तो आम्ही सहा तारखेचा वेध घेतोय फक्त पुढे काय होईल आम्हाला काय आज बोलायचं बसायचं कारण नाही आमचे नेतृत्व आहेत ते आम्हाला सांगतील ते आम्ही करतो शरद पवारांनी बाकीच्या पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या मीटिंगमध्ये इतर पक्षाचं बोलायचं काय कारण आहे आणि आम्हाला ते विचारून आम्ही काय उत्तर देणार आहे हा विचार जो तुम्ही आहे हा महायुतीचे नेतृत्व करतीलच ना की जर तिकडनं अजून कोण असेल अजून कुठल्या पार्टीतनं कोण असेल ते इथे योग्य तो उमेदवार द्यावा हे ते ठरवतील ना हे दुसऱ्याची भूमिका अँटिसिपेट करून मगच हे सगळं ठरणार ना आज आमची अतिशय मर्यादित भूमिका आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस माडा मतदारसंघातले सहा मतदारसंघाचे मुखानी मागणी आहे की आम्हाला खासदारकीची सीट मिळावी शांतते ती वागणे रामदास कदम कालच म्हटले की साळ्या जागा भाजपलाच पाहिजे अशा पद्धतीचे वक्तव्य त्यांनी केलं मी तुम्हाला रत्नागिरीला जायला रस्ता सांगू जे विद्यमान जे खासदार आहेत माड्याचे त्यांच्या